श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात सिंधुदुर्ग जिल्ह्याचं वार्तापत्र. लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराला वेग, जिल्हा नियोजनाचा निधी 100% खर्च, 5000हून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात प्रोत्साहनपर रक्कम जमा, सिंधुदुर्ग आरटीओची डिजिटल भरारी आणि कुडाळमध्ये चिं. त्र. खानोलकर ललित कला केंद्राचं उद्घाटन. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे वार्ताहर निलेश जोशी.
लोकसभा निवडणूक 2024 साठी सिंधुदुर्गात 7 मेला मतदान होणार आहे. त्यासाठी राजकीय पक्षांच्या प्रचाराला जिल्ह्यात हळूहळू वेग येतोय. एप्रिलच्या मध्यानंतरच उमेदवारी अर्ज दाखल करायचे असल्यानं त्याप्रमाणे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासाठी रत्नागिरी इथं उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. इंडिया आघाडीकडून शिवसेना उबाठा गटाचे विद्यमान खासदार विनायक राऊत आणि महायुतीकडून भाजपचे उमेदवार केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी आपापले अर्ज दाखल केले. दोन्ही उमेदवारांच्या अर्ज दाखलवेळी सिंधुदुर्ग जिल्ह्यातून त्यांचे त्यांचे समर्थक मोठ्या संख्येनं रत्नागिरीला उपस्थित होते. दोघांनी मोठं शक्ती प्रदर्शन करून उमेदवारी अर्ज दाखल केले. मतदानाला अवघे 10 दिवसच शिल्लक असल्यानं प्रचाराचा वेग वाढला आहे. उद्धव ठाकरे, आदित्यनाथ योगी, अमित शहा, देवेंद्र फडणवीस अशा मोठमोठ्या नेत्यांच्या सभांचं देखील नियोजन सुरू आहे. सिंधुदुर्गच्या जिल्हा नियोजन मंडळाला 2023-24 या आर्थिक वर्षात प्राप्त 200 कोटींचा निधी 100% खर्च झाल्याची माहिती जिल्हाधिकारी किशोर तावडे यांनी दिली. जिल्हा नियोजन मंडळाला सरत्या आर्थिक वर्षात एकूण 200 कोटी रुपये खर्चाचा आराखडा मंजूर झाला होता. हा सर्व निधी राज्याच्या वित्त विभागाकडून प्राप्त झाला होता. जिल्ह्याला पहिल्यांदाच एवढा जास्त निधी मंजूर झाला होता. त्यामुळे जिल्हा दरवर्षीप्रमाणे यंदा सुद्धा जिल्हा नियोजनमधून खर्च करताना 100% बाजी मारतो का याची उत्सुकता होती, पण जिल्हा नियोजन मंडळानं त्यात यश मिळवलं आहे. भात विक्री किंवा विक्रीसाठी ऑनलाईन नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांना हेक्टरी 20,000 एवढी रक्कम 2 हेक्टरच्या मर्यादेत प्रोत्साहनपर म्हणजेच बोनस राशी म्हणून देण्याचं शासनानं जाहीर केलं होतं. त्यानुसार जिल्ह्यातल्या 5,429 शेतकऱ्यांच्या खाती 9,38,220 रुपये रक्कम जमा करण्यात आली आहे, अशी माहिती जिल्हा पणन अधिकारी दिलीप पाटील यांनी दिली. विशेष म्हणजे प्राप्त झालेली सर्वच्या सर्व रक्कम एका दिवसात म्हणजे 2 एप्रिलला शेतकऱ्यांच्या खाती जमा करण्याची कार्यवाही पूर्ण करण्यात आल्यानं शेतकऱ्यांमधून समाधान व्यक्त करण्यात आलं. रस्ता सुरक्षा जनजागृतीसाठी सिंधुदुर्ग आरटीओ कार्यालयानं आता समाज माध्यमांचा वापर करत डिजिटल भरारी घेतली आहे. इंस्टाग्राम आणि फेसबुक या समाज माध्यमांवर रस्त्यावर वाहन चालवताना काळजी घेण्याबाबतची माहिती आणि व्हिडिओ अपलोड करण्यात आले असून त्यातून अपघातानंतरच्या परिस्थितीची गंभीरता समोर आणली आहे. नागरिकांनी फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करावं, वाहतुकीचे नियम पाळावेत, अपघात टाळावेत असं आवाहन सिंधुदुर्गचे सहाय्यक उपप्रादेशिक परिवहन अधिकारी नंदकिशोर काळे यांनी केलंय. सुप्रसिद्ध रंगभूषाकार कैलासवासी बाबा वर्दम यांच्याप्रमाणेच कुडाळ शहराचा सांस्कृतिक वारसा समृद्ध करणाऱ्या साहित्यिक कैलासवासी चिंत्र्यम खानोलकर उर्फ आरती प्रभू आणि प्रसिद्ध संगीतकार कैलासवासी वसंत देसाई यांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी, त्यांचं कायम स्मरण होत राहण्यासाठी कमशिप्र मंडळाच्या वतीनं चिंत्र्यम खानोलकर ललित कला केंद्र आणि वसंत देसाई मुक्तावकाश रंगमंच उभारण्यात आलाय. या वास्तूचा उद्घाटन सोहळा 26 एप्रिलला आरती प्रभू यांच्या स्मृतिदिनी सुप्रसिद्ध नाटककार शफाअत खान यांच्या हस्ते झालं. या ललित केंद्रात नृत्य, नाट्य, संगीत तसंच चित्रकला, शिल्पकला यासारख्या ललित कलांच्या शिक्षणाची सोय होणार आहे. या कला केंद्रात चिंत्रम यांचं सर्व साहित्य असणारं आरती प्रभू कला अकादमी नावानं स्वतंत्र दालन आहे. नाटक, एकांकिका, विविध कार्यक्रमांच्या तालमींसाठी अभिनेते कैलासवासी श्रीयुत प्रकाश पाटणकर हॉल, सुप्रसिद्ध रंगभूषाकार कैलासवासी शंकरभाई वर्धम स्वतंत्र रंगभूषा कक्ष, गायन वादन यासाठी कैलासवासी श्रीपाद बुवा माडिये संगीत कक्ष उभारण्यात आला आहे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त कणकवली इथं केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून पवित्र स्मृतीला अभिवादन केलं. दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त जिल्ह्यात अनेक ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. श्री रामनवमी उत्सव आणि गुढीपाडवा हे सण जिल्ह्यात विविध कार्यक्रमांनी साजरे करण्यात आले. नववर्षाच्या स्वागतासाठी जिल्ह्यात ठिकठिकाणी शोभायात्रा काढण्यात आल्या होत्या. रामनवमी उत्सवानिमित्त देखील विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्हा वार्तापत्रासाठी सिंधुदुर्गहून निलेश जोशी.
याबरोबरच सिंधुदुर्ग जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.